भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुझी माझा विधाता अचल, गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
मागणी काय करणार मग?
मागणी हेच करणार की संबंधित अधिकारी व कर्मचारी यांना यांच्यावर तात्काळ कायदेशीर कारवाई करण्यात यावी.
काय सांगाल, सानप साहेबांनी या ठिकाणी तक्रार केलेली आहे की लोकशाही दिन हा साजरा होत नाहीये.
आपल्याकडे दर तिसऱ्या सोमवारी लोकशाही दिन तालुका स्तरावर घेण्याबाबत शासनाचे निर्देश आहेत. त्या अनुषंगाने आपण सर्व विभागांना पत्रव्यवहार केलेला आहे आणि या सोमवारी सुद्धा सोळा सप्टेंबरला लोकशाही दिन सोळा सप्टेंबरला सुटी असल्यामुळे, शासकीय सुटी असल्यामुळे हा सतरा तारखेला होणार असल्याबाबतचा पत्रव्यवहार झालेला आहे. परंतु अचानक शासनाकडून जी सुटी आहे ती सोळाची सुटी रद्द होऊन आजचा वर्किंग डे आहे. त्यामुळे जे संबंधित विभागाचे कर्मचारी जे आहेत, जे अधिकारी इथं हजर असायला पाहिजे होते ते हजर असलेले दिसून येत नाही. त्या तरी आज वर्किंग डे आहे, तिसरा सोमवार आहे आणि लोकशाही दिन आपल्याकडे घेतला जाणार आहे. त्यामुळे संबंधित विभागाची जी तक्रार प्राप्त झालेली आहे त्या तक्रारीबाबत संबंधित विभागांना कळविण्यात येईल आणि याबाबत पुढची कारवाई करण्यात येईल.
शासनाच्या परिपत्रकानुसार प्रत्येक तालुक्याला तिसऱ्या सोमवारी म्हणजे तालुक्याच्या ठिकाणी लोकशाही दिवस घेण्याचे निर्देश दिलेले आहे शासनाने आणि कलेक्टर साहेबांनी पण दिलेले आहे. परंतु आज इथे मी आलेलो असताना सकाळी अकरा वाजेपासून मी माझी तक्रार घेऊन आलो, पण इथे लोकशाही दिवसाचा कोणीच अधिकारी किंवा कुठल्याच डिपार्टमेंटचा अधिकारी नव्हता आणि मी तिथे मॅडमला तक्रार दिली माझी लोकशाही दिवसासंदर्भात की माझी अशी अशी, तर ते म्हणले की आज मी कुठल्याच अधिकारी आलेले नाही आहे, तर दुपारी तीन वाजता लोकशाही दिवस होईल. परंतु लोकशाही दिवसाचा टायमिंग जो आहे सकाळी अकरा वाजेपासून दुपारपर्यंत असतो, तर आता कोणीच अधिकारी नाही आहे. त्याच्यामुळे मी मॅडमला भेटलो आणि मॅडमला माझ्या याची सगळी तक्रार केली आणि मॅडमने सांगितलं तीन वाजता माहिती अधिकार दिवस करू. मग परत त्यांनी सांगितलं की आज न करता तुम्ही फक्त टपालात अर्ज द्या, पुढच्या वेळेस योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
संपूर्ण प्रकाराकडे तुम्ही कोणत्या नजरेने बघतात मग या?
या प्रकरणाचा विषय असा आहे की लोकशाही दिवस हा लोकशाहीचा एक तिसरा हे आहे. लोकशाहीमध्ये लोकांच्या ज्या तक्रारी आहे त्याच्यावर कारवाई होत नसल्यामुळे हा लोकशाही दिवस पाळला जातो. जे तक्रार अर्जांवरती आणि कलेक्टर साहेबांचे स्वतः निर्देश आहेत की ज्या तक्रारी तुमच्या कलेक्टर ऑफिसला न येता तहसील कार्यालयाच्या लेवलवरती तुम्ही हे करा. त्यांनी तसं मागच्या याच्यामध्ये नऊ सा नऊ आठ तेवीसला त्यांनी परिपत्रक काढलंय सोपान कासार साहेबांचं की प्रत्येक सोमवारी लोकशाही दिवस तहसील कार्यालयामध्ये झाला पाहिजे.
पण हे सर्व उल्लंघन तहसील भुसावळ तहसीललाच होतं. याच्या आधी सुद्धा तक्रारी आपण केलेल्या आहे.
याच्या अगोदर तक्रारी केलेल्या आहे, परंतु आता ते त्या गोष्टीला सिरियस घेत नाही, त्यामुळे मी याच्या अगोदर कलेक्टर साहेबांकडे पण तक्रार केलेली आहे आणि आयुक्त साहेबांकडे केलेली आहे. आज पण मी परत एक तक्रार कलेक्टर साहेबांकडे टाकणार आहे.
मागणी काय करणार मग?
मागणी हेच करणार की संबंधित अधिकारी व कर्मचारी यांना यांच्यावर तात्काळ कायदेशीर कारवाई करण्यात यावी.
स्वप्न बांधून आज उशाला झालो पावरफुल. आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतोस हुल. आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.